मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात प्रभाग क्रमांक 9 मधील ओव्हरहेड तारा भूमिगत करण्यासाठी शिवसेनेचे निवेदन. प्रभाग क्रमांक 9 मधील तुळजा भवानी मंदिर परिसरातील ओव्हरहेड तारा भूमिगत करण्यात याव्यात या आशयाचे निवेदन शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांच्या वतीने महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता GR Richwal यांना देण्यात आले. प्रभाग क्रमांक 9 मधील तुळजा भवानी मंदिर परिसरामध्ये महावितरणच्या अनेक तारा नागरिकांच्या घराजवळून व घरावरून गेल्या आहेत. त्यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो. घराच्या गॅलरीतून या तारांना हात लागू शकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे एखादी मोठी घटना घडल्यास या घटनेला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित करीत शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर व सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांच्या वतीने महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या ओव्हरहेड तारा लवकरात लवकर भूमिगत कराव्या अशी मागणी या महिलांच्या वतीने करण्यात आली होती. श्रमिक नगर भागातील अनेक ठिकाणी ओव्हरहेड तारांचा प्रश्न आहे. त्याही तारांकडे विद्युत महामंडळाने लक्ष द्यावे व प्रभागातील सर्व ओव्हरहेड तारा भूमिगत कराव्या अशी मागणी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी केली आहे.
आज सातपूर प्रभाग क्रमांक 9 मधील जे मी वारंवार आवाज उचलत असतो की भूमिगत तारा नाही आहे, तारा ज्या भूमिगत आहे त्या फक्त कागदावर आहे, जागेवर तिथे कोणत्याही प्रकारच्या तारा भूमिगत नाही आहे. तर अशा तारा भूमिगत नसताना आज या महिला भगिनी आलेल्या आहेत, यांच्या घरावरून तारा गेलेल्या आहेत. मी वारंवार याच्यावर आवाज उचलतो, जोपर्यंत पूर्ण प्रभागात या तारा भूमिगत होणार नाही तोपर्यंत माझा हा आवाज आणि हा लढा असा चालू राहणार आहे. आणि हा लढा याच्यासाठी आहे का हा आत्तापर्यंत माझ्या प्रभागामध्ये, माझा प्रभाग माझी जबाबदारी आहे, त्यानुसार त्या अनुषंगाने ह्या प्रभागामध्ये आत्तापर्यंत 2 ते 3 जणांचे दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत आणि ते कुठेतरी थांबावे यासाठी आपण काय वारंवार पाठपुरावा करत असतो. त्याच्या आधी आपण यांना 2-3 वेळेस निवेदन दिले, यांनी 1-2 ठिकाणचे मला कामंसुद्धा करून दिले, त्याबद्दल दुमत नाही. पण आता ह्या ज्या भगिनी आलेल्या आहेत यांच्या घरात हात जरी वर केला तर मी तुम्हाला तसं फोटो दाखवेलच, हात जरी वर केला तर त्या MSCBच्या तारांना लागेल आणि इथं जर उद्या आणून एखादी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? यासाठी मी रिचवाल साहेबांना भेटायला आलो आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर ते मला बोललेत का मी तुला लवकरात लवकर ह्या तारा ज्या आहेत ह्या भूमिगत करून देतो. आता त्यांनी आम्हाला काही कालावधी मागितला, आम्ही त्या कालावधीपर्यंत थांबणार आहोत. आणि जर ह्या 15 ते 20 दिवसामध्ये महिनाभरात जर ह्या तारी भूमिगत झाल्या नाही तर आम्ही इथे सर्व तिथल्या प्रभागातल्या, मग आता फक्त एका गल्लीतल्या लोक आले तर मग पुढच्या वेळेस ज्यावेळेस येऊ त्यावेळेस पूर्ण प्रभागातले लोक ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन इथं आंदोलनाला बसणार आहोत असं आम्ही रिचवाल साहेबांना कळवलं आहे.
तर महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री जी. आर. रिछवाला यांनी नागरिकांनी महावितरणच्या हाय व्होल्टेजच्या तारा आहेत, त्यांच्याजवळ घरांचे अतिक्रमण करू नये, तारांपासून सुरक्षित आपले घर बांधावे. यामुळे महावितरणच्या तारांपर्यंत नागरिकांचे घरे व हात पोहोचणार नाही. मात्र नागरिकही अतिक्रमण करतात, त्यामुळे हा तारांचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी नागरिकांनी महावितरणच्या तारांपासून घर थोडेसे दूर बांधावे, असे आवाहन श्री जी. आर. रिछवाल यांनी केले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.